जाताना सूर्यासारखे तळतळून जावे क्षितिजावरती जाताना, दगडालाही पाझर फुटावा निरोप शेवटी घेताना. खरं तर निरोप द्यायचाही असतो आणि घ्यायचाही असतो, पण निरोप देताना आणि घेताना काळजाचा ठोका मात्र चुकवायचा असतो. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज इयत्ता सातवी म्हणजे आमचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. मित्रांनो, इयत्ता सहावीमध्ये मी या शाळेत आले होते. या शाळेच्या पहिल्या प्रांगणात आपल्या सर्वांची भेट झाली. शाळेत यायचं, खेळ खेळायचे, अभ्यास करायचा, डब्बा खायचा आणि घरी जायचं, एवढंच माहीत होतं. पण या दीड दोन दीड दोन वर्षात झालेला जिव्हाळा, ही नाती, हे प्रेम सगळं काही मनात साठवायचं आणि या शाळा मातेपासून दूर जायचं या मना या विचारानं कंठ दाटून येतं. शाळा हे दुसरं घरच तर आहे. ही मुलं मुली आपली भावंड आणि आम्हीच तुमचे पालक असा विचार मनात रुजवणारे, माया करणारे, विविध स्पर्धा परीक्षा, शाळेचा अभ्यास, विविध स्पर्धा परीक्षा, शाळेचा अभ्यास यासाठी धडपडणारे आमचे सर्वच गुरुजन वर्ग यांचे मी हृदयापासून शतशः आभार मानते. Popalghat sir, Dhawan sir, Pawar sir, Aware sir, Bachote sir, Atkare sir, Shendge sir, Thite sir, Thorat madam या सर्व शिक्षकांनी आम्हाला आमच्या पंखात आवश्यक असणारं बळ भरण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. सर, मॅडम, तुम्ही दिलेली ही ज्ञानाची शिदोरी आम्ही वे वेळोवेळी, योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य प्रसंगी मार्गदर्शन केले याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी या शाळेचं, गुरुजनांचं ना नाव उज्ज्वल करू की गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरी, तरीही राहू या शाळेचीच पाखरे, तरीही राहू या शाळेचीच पाखरे. दिले बळ पंखात टाकल्या कौतुकाच्या माळा, दिले बळ पंखात टाकल्या कौतुकाच्या माळा, सर्वाहून निराळी माझी एक शाळा, सर्वाहून निराळी ही माझी एक शाळा. A one good book is a equal to hundred good books, but a one good friend is equal to library. या वाक्याप्रमाणे मला या शाळेत मित्रमैत्रिणी भेटल्या. सर, खरंच तुम्ही दिलेली ज्ञानाची शिदोरी आम्ही आमच्या स्वप्नापर्यंत आम्ही आमचे स्वप्न बघितले यासाठी तुम्ही आम्हाला एवढे मार्गदर्शन केले. खरंच तुमचे हृदयापासून शतशः आभार मानते आणि मी या शाळेला कधीच विसरणार नाही. हे सगळे शिक्षक यांनी शिकवलेले प्रत्येक धडा खरंच मी हा विस्मर विस्मयचकित आहे. धन्यवाद.